कालच अमेरिकेचा अन्ना नावाची संस्था आहे, डॉक्टर babasaheb ambedkar North America, त्यांच्याशी मी माझं संभाषण झालं, बोलणं झालं. त्यांनी देखील कालच्या दिवसामध्ये अमेरिकेमध्ये ह्याचा निषेध नोंदवलेला आहे. तेथील राजदूताला तशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे. मागच्या 15 दिवसापूर्वी झूम मीडियाच्या माध्यमामधून अनेक देशांची, युरोपमधल्या अनेक देशांची आंबेडकरवाद्यांशी मी आमचा चर्चा झाली. त्यांना देखील आव्हान करण्यात आलेलं आहे, जिथे जिथे असाल तिथे तिथे आपल्या एम्बॅसीज असतील, भारताच्या एम्बॅसी असतील, त्यांना आपलं मेमोरंडम निवेदन द्या आणि आपला निषेध नोंदवा. ह्या देशामध्ये मायनॉरिटीच्या विरुद्ध कशा प्रकारचं षडयंत्र चालू आहे हे जगाला दाखवण्याची आज गरज झालेली आहे.